हे दोघेही तिघेही मिळून तीन पक्ष या राज्याला उद्ध्वस्त करतात. सर्व चाललंय गुजरात. गुजरातचे मांडलिक बनले आहेत, गुजरातचे चाकर बनले आहेत, त्यांच्या इशाऱ्यावर चालणारे हे बगलबच्चे बनले आहेत. म्हणून महाराष्ट्राच्या अस्मितेला, महाराष्ट्राच्या विकासाला ज्या पद्धतीनं यांनी अडथळे निर्माण केले किंवा विकास रोखण्याचं काम केलंय, महाराष्ट्रातली सुज्ञ जनता काल परवा फुकणारबाजी करून आले दावोसमध्ये मुख्यमंत्री तीन लाख पंच्याऐंशी हजार कोटीचा गुंतवणूक महाराष्ट्रात आणतोय आणि जे एक दहा हजार कोटी गुंतवणार गुंतवणूक करणार होती जोशी नावाच्या व्यक्तीची कंपनी, ती नऊ महिन्याच्या पहिले झाली. तिच्या अकाउंटमध्ये त्या कंपनीच्या दोन कोटी रुपये नाही. नऊ महिन्याच्या पूर्वीची कंपनी नेटवर्थ दहा कोटीचा नाही आणि दहा हजार कोटीची गुंतवणूक. काय लिहा बनवा मूर्ख समजताय आम्हाला, महाराष्ट्राच्या लोकांना मूर्ख समजताय. तिजोरीत लूट चालली आहे, महाराष्ट्राची तिजोरी लुटली चालली आहे, ठेकेदारांनी किमती वाढवून चालले आहेत.